सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत प्राध्यापिका सौ मीना आंबेकर लिखित हितगुज हे त्यांच्या कथाचा संग्रह आहे तो. तर आजच्या लेखाला सुरुवात करतीये आणि त्याचं नाव आहे जरा विचारून तर पहा. सुरू करते. मागच्याच आठवड्यात एका सरकारी ऑफिसमध्ये मी गेले होते. काम तसं लवकर होण्यातलंच होतं, परंतु एका अधिकाऱ्याच्या सहीसाठी आम्ही सुमारे पंधरा ते वीस लोक एका हॉलमध्ये तिष्ठत बसलो होतो. एका तासात साहेब येतील तोपर्यंत बसा असं सांगण्यात आलं. साहेब आले, परंतु साहेबांची सही काही होईना. साहेब येऊन पुढे काहीच हालचाल नाही. असं किती वेळ बसायचं काहीच कळेना. इतर बसलेले लोक म्हणाले, अहो या ऑफिसात असंच असतं, दुपारचे चार वाजतील. काही लोक तर वेळ लागणार हे गृहीत धरून बरोबर डबाही घेऊन आले होते. त्यातील एक जण मला म्हणाला, मॅडम कुणाला काही म्हणू नका, नाहीतर साहेब चिडेल आणि सर्वांच्या सह्या राहतील. शेवटी एक वाजायला आला, काम होण्याचं चिन्ह दिसेना. मग मी उठले आणि त्या साहेबांच्या खोलीत गेले. शिपायानं अडवलं, पण त्याला न जुमानता आत शिरले. त्यांना म्हटलं, अहो अजून किती वेळ लागेल? आम्ही साडे नऊ वाजल्यापासून बसलो होतो. मला ॲसिडिटीचा खूप त्रास होतोय, बसवत नाही. जरा लवकर बोलावू शकाल का? मी तुमची खूप आभारी होईन. आणि काय आश्चर्य, दहा मिनिटात शिपायानं नाव पुकारायला सुरुवात केली. साहेबांच्या पटापट सह्या झाल्या आणि आम्ही सारे मोकळे झालो. लोकांना वाट बघायला लावण्यात, ताटकळत ठेवण्यात साहेबाला कसली गंमत वाटत होती देव जाणे. भिवून त्यातला एक एकही जण विचारायला पुढे आला नाही. एका साध्या विनंतीनं माझा अर्धा दिवस तरी वाचला होता. आदित्य चांगल्या I T कंपनीत नोकरीला होता. हुशार आणि कामात दक्ष आणि कष्टाळू होता. चार वर्ष लोटली, अद्याप त्याला बढती किंवा प्रमोशन मिळालं नव्हतं. त्यानं त्याची विचारणाही केली नव्हती. त्यानंतर लागलेल्या चैतन्याला दोन वर्षातच प्रमोशन मिळालं. दोघेही त्याच क्षमतेचे असूनही असा फरक का? कारण एकच होतं, चैतन्यानं केलेलं काम बॉसच्या खूप वेळा निदर्शन निदर्शनास आणलं आणि प्रमोशनसाठी दोन तीन वेळा नम्रपणे विचारणा पण केली आणि त्याला ते मिळालं. आदित्यला हे नंतर समजलं. काही गोष्टी तुम्ही मागितल्याशिवाय तुम्हाला मिळतच नाहीत.
नुकतंच माझ्या वयोवृद्ध म्हणजे पंच्याऐंशी ते नव्वदच्या घरात असलेल्या आईवडिलांना पोटात काहीतरी इन्फेक्शन होऊन जुलाब आणि उलट्या होऊ लागल्या. तापही आला. आम्हाला काळजी वाटू लागली. हॉस्पिटलमध्ये जाण्याची शक्तीही त्यांच्यात नव्हती. मग ॲम्ब्युलन्स बोलावून त्यांना न्यावं लागलं असतं. शिवाय एकदा ॲडमिट झालं की शंभर प्रकारच्या टेस्ट, सलाईन सगळं आलंच. आई आणि वडील दोघांनाही ते नको होते. तात्पुरती औषधं दिली होती, परंतु डॉक्टरांनी एकदा बघणं आवश्यक वाटत होतं. मग मी आमच्या फिजिशियनना भीत भीतच फोन केला. ते व्हिजिटला कुठे जात नाहीत हे माहीत असूनही त्यांना सर्व परिस्थिती सांगितली आणि एकदा बघून जाता का अशी विनंती केली. माझ्या आई आणि वडिलांच्या वयाचा मान राखून डॉक्टर स्वतः आमच्या घरी येऊन तपासून गेले. आम्हाला खूप बरं वाटलं. माझ्या फोनवरच्या दोन शब्दांनी साऱ्यांचं टेन्शन घालवलं होतं. माझ्या मैत्रिणीने एल आय सी इन्शुरन्सची एजन्सी घेतली आहे. पॉलिसीसाठी लोकांना पटवणं फार अवघड काम असतं. तिनं मात्र हे काम करण्यात एकदमच प्रावीण्य मिळवलंय. ती सांगत होती, ती पुणे मुंबई वोल्वो बसनं येत जात असते. वाटेत तिच्याबरोबर बसलेल्या तीन चार प्रवाशांची एकदा तिची ओळख झाली. तिनं त्यांना उत्तम प्रकारे इन्शुरन्सचे फायदे पटवून दिले आणि गंमत म्हणजे त्या तिन्ही मुलांनी तिच्याकडून पॉलिसीज घेतल्या. मध्यंतरी आमच्या माहितीत एक मजेदार घटना घडली. माझ्या मुलाचा मित्र मंगेश एक अत्यंत कष्टाळू, महत्वाकांक्षी आणि प्रेमळ तरुण मुलगा आहे. त्याच्या ऑफिसमध्ये त्याला आवडणारी आणि सर्व दृष्टीनं अनुरूप अशी एक मुलगी होती. मुलीलाही तो आवडत होता. दोघांची मैत्रीही होती, परंतु पुढे पुढाकार कोणी घेईना. लग्नाचा प्रस्ताव मांडणं दोघांनाही अवघड वाटत होतं. मंगेश खूप संकोची होता. अमृताकडे तिला मुलं बघण्याचे प्रोग्रॅम होऊ लागले होते, परंतु मंगेशची सर कुणालाच नव्हती. अमृता बेचैन होऊ लागली, पण घरी आई वडिलांना बोलण्याचं धाडस होईना. एके दिवशी मंगेशच्या घरी अमृता गेली असताना गप्पांमध्ये लग्नाचा विषय निघाला. मग अमृताने संधी साधून हिमतीनं मंगेशच्या आईलाच विचारलं, मीच तुमच्याकडे सून म्हणून आलेली नाही का चालणार? सगळेजण थक्क झाले. आता त्यांचं लग्न होऊन उत्तम संसारही सुरू झालाय. अजून अमृताला आठवलं की वाटतं आपण मंगेशच्या आईशी बोललोच नसतो तर आपल्याला आज मंगेशला गमवावं लागलं असतं. म्हणून असं वाटतं कोणतीही गोष्ट मनात आली की ती विचारून तर पहा.
तुम्ही जर नम्रपणे आणि छान व्यवस्थित शब्दात आपला विचार जर समोरच्याला सांगितलात तर नक्की पटेल. पण आधी तोंड तर उघडायला हवं ना. अगदी पटतंय हं, खरंय. आधी विचारून तर बघायला हवं. म्हणतात ना की बाळाला भूक लागली तरी ते रडल्याखेरीज आई त्याला जेवण देत नाही. तसं आहे, बाळाचं रडणं हे त्याचं एक प्रकारे आईला विचारणंच असतं की मला भूक लागली आहे, काहीतरी खायला दे. विचारून बघा, नक्कीच तुमची कामं पटापट होतील. धन्यवाद. उद्या अशाच एका छानशा गोष्टीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.